Creative Vlogs सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज. पश्चिम बंगालच्या Cyclone Remal राज्यावर परिणाम, अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागरात घोंगावणाऱ्या रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू आहे. रविवारी दिनांक सव्वीस बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात मान्सूनने मजल मारली आहे. रेमल चक्रीवादळ तीव्र झाले असून रविवारी मध्यरात्री हे वादळ जमिनीवर येण्याची शक्यता होती. आज दिनांक सत्तावीस पश्चिम बंगाल आणि बांगलादेशात चक्रीवादळाचा तडाखा बसणार आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरात शनिवारी दिनांक पंचवीस सायंकाळी रेमल वा चक्रीवादळाची निर्मिती झाली. रविवारी तीव्र रूप धारण करणारे चक्रीवादळ पश्चिम बंगालच्या सागर बेटापासून दोनशे दहा किलोमीटर तर कॅनिंगपासून दोनशे तीस किलोमीटर दक्षिणेकडे उपसागरात घोंगावत होते. ताशी पंच्याण्णव ते एकशे पंधरा किलोमीटर वेगाने चक्राकार वारे वाहणाऱ्या चक्रीवादळाचे केंद्र ताशी तेरा किलोमीटर वेगाने जमिनीकडे सरकत होते. रविवारी मध्यरात्री साडेअकरा वाजेपर्यंत ताशी एकशे दहा ते एकशे पस्तीस किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यासह ही प्रणाली बांगलादेशातील खेपुपारा आणि मोंगला दरम्यान जमिनीवर येण्याचा इशारा होता. चक्रीवादळ जमिनीला धडकल्यानंतर पश्चिम बंगाल आणि बांगलादेशात सोमवारी सत्तावीस मध्यरात्रीपर्यंत त्याचा प्रभाव कायम राहणार आहे. या वादळामुळे किनारपट्टीय भागात जोरदार वादळी वारे वाहणार असून समुद्र खवळून तीन ते चार मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसामुळे तसेच समुद्राला उधाण आल्याने सखल भागात पाणी साचून पूरस्थिती ओढवणार असून जनजीवन विस्कळीत होणार आहे. वादळानंतर ठरणार मान्सूनची पुढील दिशा. दरम्यान वादळी प्रणालीमुळे चाल मिळाल्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मान्सून वाटचाल कायम ठेवली आहे. रविवारी दिनांक सव्वीस बंगालच्या उपसागराच्या मध्य आणि ईशान्य भागात मान्सूनने प्रगती केली. वादळी प्रणाली निवळल्यानंतर मान्सूनच्या पुढील वाटचालीची दिशा ठरणार आहे. यातच एक एकतीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.